काय खाली उतरा, कागद घालाय बोलवलं तेव्हा आले नाही, कागद फाडायला वर चढलो काय? ए म्हण्या, ए पांड्या खाली उतर रे. अरे अबे क्या कर रहे? चल खाली ये, ये चहा पिऊ ये, ये चाय पिऊ ये. अरे रुसलाच कशा. तर मंडळी काम करता करता सुपरवायझिंग चाललेलं आहे आजीचं, इकडे बघताय तुम्ही. आणि इकडे आपलं काम सुरू आहे. आणि ही आजीची कोंबडी पूर्ण इकडे शेणगरी आहे आणि इकडे आपण थापा मारतोय बघा. मच्छर चावायला लागले. तर इकडे आमची पारंपरिक धुरी केलेली आहे. आता पावसातून तुम्हाला ही कोकणात सगळ्यांच्या घरी बघायला भेटेल अशी ही आमची कोकणातली पारंपरिक धुरी. नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणवारी सोबत थेट कोकणातून. तर मंडळी मी आत्ता आहे घरी आहे, म्हणजे कामावरून घरी आलो आहे आणि वाजले दुपारचे साडेतीन झालेले आहेत. तर आई मला कालच बोलले की आपल्याला उद्या काम करायचं आहे. तर मंडळी कोकणात कसा शेतकरी त्याच्याकडे गुरं आहेत, ढोरं आहेत. तर गुरंढोरं असली की त्या गुरंढोरांचं शेण करायचं काय, तर हा शेतकरी करतो काय, तर त्याच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याच्या गोट्याच्या परिसरामध्ये म्हणजे गोट्याच्या आसपास शेणगर असते. तर त्या शेणगरीमध्ये ते खत टाकलं जातं, म्हणजे शेण टाकलं जातं. त्यानंतर गुरं जो काय गवत खातील किंवा पेंडा खातील त्याचा जो काय पायाखाली कचरा झाला असेल तो देखील जेव्हा आपण गोटा झाडतो त्यावेळी त्यावेळी तो सगळा कचरा ते शेण त्या शेणगरीमध्ये टाकतो. शेणगरीमध्ये नुसतं शेण नसतं, तर आजूबाजूच्या परिसरातला पाळापाचोला देखील असतो, जेणे शक्यतो ज्या गोष्टी कुजणाऱ्या आहेत त्या त्याच्यामध्ये टाकल्या जातात आणि वर्षभर त्याच्यामध्ये प्रोसेसिंग होते आणि त्याच्यातून मग शेणखत तयार होतं. तर असाच मंडळी आज मी तुम्हाला आमचा सेंद्रिय खताचा खजिना दाखवणार आहे, म्हणजेच आमच्या कोकणातली शेणगर. तर आत्ता आलोय घरी, तर आई म्हणाली शेणगर उपसायची आहे. तर तुम्हाला दाखवतो आमचे शेणगर कुठं आहे. आधी तुम्हाला आमचा गोठा दाखवतो आणि मग शेणगर कुठं आहे ती पण दाखवतो. तर मंडळी हा आहे आपला गोठा आणि आता गोठ्यात फक्त एक वासरू आहे हा बघा, आणि एक गाय. या या इकडे गाय आहे. दोन बैल गेलेत चरायला. एक नवीन पाडा आहे, म्हणजे घरचाच आहे, तर त्याला आम्ही शिकवणार होतो पण तो शिकलाय नाही. आणि एक आपला बैल आहे आणि त्यानंतर आपला घरचा एक बैल आहे. हा बघा इकडं ह्याला बांधलेलं काय माहिती आहे, कारण हा जरा दुखापतग्रस्त आहे. सोन्या सोन्या ह्याचे कष्ट आम्ही खूप खाल्लेले आहेत, म्हणजे खूप शेतीच्या वेळेला आम्हाला खूप याने मदत केलेली आहे. त्याच्या जरा ह्या पायाला ना दुखापत झालेली आहे, त्याच्यामुळे तो नंगडतोय. तर रोजचं त्याला गरम पाण्याचं आम्ही हे देतो, आंघोळ असते त्याला रोजची, तरी पण अजून काय तो व्यवस्थित बरा झालाय नाही. त्याच्यामुळे यंदा शेतीसाठी बैल बघावा लागेल. तर चला मंडळी, आपलं हे घर इकडे मागची बाजू आहे आणि आता शेणगर दाखवतो. तर मंडळी ही आहे आपली शेणगर. इकडे गोटा आणि इकडे पाच पावलावरती आपली शेणगर. हे बघा, तर आईन सुरुवातीला वरचा वरचा सगळा कचरा इथे झाडून घेतला नाही. त्यानंतर वरचं जे होतं सुकं सुकं एकदम ते आम्ही आधी काढलेलं. आता खाली असेल ते ओलं शेण असेल. हे बघा, इकडे सुकं सुकं आहे एकदम भुसभुशीत. हे बघा, एकदम भुसभुशीत शेण, एकदम नॅचरल नैसर्गिक. आणि आता आपल्याला हे ओलं उपसायचं आहे. आता थोडा वेळ विश्रांती घेतलेली आहे, त्याच्यानंतर आपण उपसणार आहे हे इकडे. तर मंडळी तुम्ही म्हणाल ही शेणगर साधारण किती खोल असते, तर साधारण बघा एक सहा बाय सहाचा असा खड्डा असतो आणि उंचीला ते पाच ते सहा फुटाचा असतो. त्याच्यामध्ये साधारणतः जून महिना सोडाच, जून, जुलै, August, September, October, November, December हे जे महिने आहेत, ह्या महिन्यातलं जे शेण असतं गुरांचं ते टाकलं जातं. त्याच्यामुळे कचरा वगैरे काय प्लॅस्टिक सोडून. आणि त्यानंतर मग पुढे पुढे काय होतं तर पुढे ते शेण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे जे महिने आहेत या महिन्यामध्ये ते शेण गोवरीसाठी जातं. मग ते गोवरी घालून त्याची भाजावळ करतो ज्यावेळी, त्यावेळी ते शेण तिकडे त्याचा वापर केला जातो. म्हणजे या पाच महिन्यामध्ये जे शेण आम्ही शेणगरीत टाकतो ते पुन्हा मे महिन्याच्या एंडिंगला म्हणजे जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात आम्ही शेणगर साधारण उपसतो. यंदा थोडा लेट झाला आहे पावसामुळे. आणि मग ती शेणगर उपसल्यानंतर ते जे खत असतं ते सेंद्रिय खत, हा खजिना आहे तो आम्ही शेतामध्ये टाकतो किंवा त्यातूनच जर राहिलं तर आमच्या शेजारी असे बागायतदार आहे आंबा व्यावसायिक, त्यांना लागलं तर त्यांना देऊन टाकतो. तर अशा पद्धतीने हे आमच्या कोकणातलं सेंद्रिय खत आहे, खत शेणखत ज्याला आम्ही म्हणतो, असा हा सेंद्रिय खताचा खजिना आम्ही आता उपसणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करून शेअर करा. तर चला पुन्हा सुरुवात करूया कामाला.
जवळ द्यायचं ते लांब खाई टाकते.
हा आता हो. पावड्यान येणार नाही. हा.
मंडळी आपला मान्यावरती चाललाय आणि आपले गुरं आता शेतातनं चरून आलेली आहेत बघा. ही बाया गेलेली मल्यात चरायला. काय पोट फुगवून आली हो काय? आणि हे हा बघा, हा आपला घरचा पाडा आहे, नवीन शिकवतो आपण. आणि हा आपला कोण आहे, कोण आहे हा आपला मथुर. हो काय खाली उतरा, कागद घालाय बोलवलं तेव्हा आले नाही, कागद फाडायला वर चढलो काय? ए म्हण्या, ए पांड्या खाली उतर रे. अरे अबे क्या कर रहे? चल खाली ये, ये चहा पिऊ ये, ये चाय पिऊ ये. अरे रुसलाच कशा. मंडळी चहा पाण्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता पुन्हा कामाला सुरुवात करतोय. आणि इकडे आमची सुपरवायझर इथे बसून सगळी कामाची देखरेख करते. ही बघा, चालता फिरता आजीचा कारखाना. कोंबडी तिची जातील तिकडं आजी पाटणं फिरत असते. तर आता इथं बसलेली आहे आणि आमचं काम बघते, आम्ही कसं करतो आहे आणि आम्हाला सांगते लवकर करा लवकर करा. काय लवकर काय भात आहे काय? शांत भात खाता हो पटापट, शान कोण काढी. <laughs> तर मंडळी काम करता करता सुपरवायझिंग चाललेलं आहे आजीचं, इकडे बघताय तुम्ही. आणि इकडे आपलं काम सुरू आहे. आणि ही आजीची कोंबडी.
ही बघा, तीनच पिल्लं आहेत हो, तिकडे बाकीचे आहेत मोठी मोठी, पण या तीन पिलांसाठी तिचा जीव क- नुसता इकडं तिकडं नाचत असतो. पण त्या तीन पिलांची किंमत तिलाच माहिती काय आहे ती. तर चला परत कामाला सुरुवात करूया. तर मंडळी, सेंद्रिय खताचा खजिना उपसता उपसता अचानक मधीच हा पाऊस आलेला आहे. आता सगळं शेण आहे ना चिकचिकीत होईल. पण आता सध्या गावाकडे काय चाललंय माहितीये, दिवसात एक दोन सर टाकायची आणि पल काढायची, असं ह्या पावसाचं चालू आहे. अरे जरा जोरात लागला, तिकडे लोकांनी लावाय पण घेतलं नाही आहे, जरा पाण्याची गरज आहे. उन्हाळ्यात लागला आणि आता बघा एक सर टाकतो आणि पळतो. हा पाऊस हो पाऊस, काय पाऊस आहे. बैलाला पण हात घेतलेला, आता भिजला. थोडीस राहिले आपलं तर शेण उपसायचं, मग आपली शेणगर उपसूल होईल. तर मंडळी दणकवून अशी सर टाकलेली आहे. आता परत आपण जाऊया शेणगरीवर. आणि आता सुकं सुकं शेण काढून झालंय, आता गरगरीत खाली गरगरीत पावड्याला चिकटतंय, त्याच्यामुळं आता हातान भरावं लागणार आहे. तर आता मी उतरतोय खाली पुन्हा आणि मग आपलं होईल काम पूर्ण. इकडे शेणगरी आहे आणि इकडे आपण थापा मारतोय बघा. तर मंडळी आपलं आता काम होत आलेलं आहे. बघताय तुम्ही केवढा आपल्या शेणगरचा खड्डा आहे तो. आणि इथे आता ना संध्याकाळ झाली तेव्हा मच्छर चावायला लागले. तर इकडे आमची पारंपरिक धुरी केलेली आहे. आता पावसातून तुम्हाला ही कोकणात सगळ्यांच्या घरी बघायला भेटेल अशी ही आमची कोकणातली पारंपरिक धुरी. आणि ते काम सुरू आहे. आधी मी होतो खाली, आता आई उतरले आणि इकडं मुंबईकर आपले आलेले आहेत, त्यांना चांगलंच आम्ही कामाला घेतलेलं आहे इकडं. आणि हा ढीग बघताय तुम्ही, सेंद्रिय खताचा खजिना. हे आहे कोकणातलं शेतकऱ्याचं सोनं. तर मंडळी फायनली आपली सेंद्रिय खताची खाण उपसून झालेली आहे. हे बघा, ही एवढी आपली ही सेंद्रिय खताची खाण आहे, म्हणजेच कोकणातील शेणगरी. आणि या खाणीतून हा खजिना निघालेला आहे. जवळजवळ एक बोलेरो तरी हा खजिना आहे सगळा. तर तुम्ही बघू शकता, हे आहे शेतकऱ्याचं सोनं.
तर मंडळी, आज घरी आल्यानंतर आई कालच बोलली होती की उद्या आपल्याला आपल्या शेणगर उपसायचे. तर दुपारी कामाला सुरुवात केलेली तीन साडेतीनला, मधीच पाऊस आला त्याच्यामुळे ब्रेक घेतलेला होता थोडा वेळ आणि त्यानंतर असंच काम चालू होतं आपलं. तर आता वाजलेत सहा वाजलेत, म्हणजे आपलं काम पूर्ण झालेलं आहे. आणि तुम्ही बघताय माझ्या मागे तर हे सगळं शेण म्हणजे सेंद्रिय खत आपण इथे उपसून ठेवलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणाल की या सेंद्रिय खताचा वापर काय करणार, तर शेतकरी म्हटल्यानंतर शेती हा भाग आलाच. शेतीसाठी आपल्याला त्याचा वापर कर करायचा आहे. त्यानंतर त्यातून जे काय उरेल ते आपल्याकडे जे बागायतदार आहेत, म्हणजे स आंब्याची आंब्याचा व्यवसाय करणारे किंवा माडांसाठी हे शेणखत वापरलं जातं. तर अशा आपले आहेत शेजारी, ते दरवर्षी आमच्याकडून नेतात शेणखत, तर त्यांना पाहिजे असेल तर आपण त्यांना पण देणार आहे. तर मित्रांनो, हा आत्ता बघायला गेलं तर फार तो करून शेतकरी रासायनिक खतांचा वापर पुरेपूर करतात, पण खरं सोनं जर हे असेल ना तर हे आहे. कारण रासायनिक खतांमुळे आज अनेक विविध आजार वाढलेले आहेत. त्याच्यामुळे काय झालंय, अशा हल्ली जास्त करून हे खत कोण वापरत नाही. तर त्याच्यामुळे असल्या खतांचा वापर केला पाहिजे शेतीमध्ये, तरच आपलं धान्य आणखीन चांगल्या पद्धतीने पिकू शकतं. तर मंडळी, आमच्याकडे शेणखत असतंच, त्याचबरोबर ते खाजं जे असतं आजूबाजूचं घरावर शेजार ते साठलेलं जे खाजं असतं, म्हणजे पालापाचोळा कुसल्यानंतर जे खाजं तयार होतं ते देखील आम्ही शेतामध्ये टाकतो. आणि रासायनिक खतांचा विचार केला तर फक्त दाढीवरती दाढ चांगली व्हावी यासाठी वापर असतो. नाही तर काही जण काय करतात बघा, प्रत्येक दाला चिखल झाला की टाक झ रासायनिक खत, टाक झ रासायनिक खत. तर अशा पद्धतीने रासायनिक खतांचा वापर दिवसेंदिवस वाढला आहे, तो कुठेतरी थांबला पाहिजे. पारंपरिक जे खत आहे आपलं सेंद्रिय खत, त्याचा वापर झाला पाहिजे. तर मंडळी, एकंदरीत अशा पद्धतीने हे तुम्हाला शेतकऱ्याचं सोनं म्हणजेच सेंद्रिय खताची खाण कोकणात ती कशी असते ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणखीन एक सांगू इच्छितो, कारण आता कसं झालंय, पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड आलेली आहे. त्याच्यामुळे ट्रॅक्टर येत आहे, ट्रॅक्टर आल्यामुळे गुरं ही गोट्यातली कमी होत आहेत आणि गुरं नसल्यामुळे हे जे खत आहे ते देखील काही दिवसांनी आपल्याला बघायला देखील मिळणार नाही. त्याच्यामुळे एक आठवण म्हणून की कोकणातली शेणगर कशी असते, त्या शे शेणगरीचा वापर काय केला जातो हे तुम्हाला कोकणातल्या लोकांना माहिती आहे, पण कोकणाच्या बाहेर राहणाऱ्या लोकांना एक बघता यावं की सेंद्रिय खताची खाण कशी असते, कोकणातली शेणगर म्हणजे काय, हे दाखवण्याचा माझा प्रयत्न होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक द्या, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच कोकणातली मजा पाहण्यासाठी कोकणवारीला सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या आणखीन एका कोकणातल्या अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा कोकणवारी, आपल्या कोकणातली मजा सारी. काय समजली?